सर को तेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला, औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. मित्रांनो, भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली. त्यांच्या सेवेचा वारसा आजही देशवासियांसाठी आदर्श, मार्गदर्शक व देशावदर्शक ठरलेला आहे. अशा महापुरुषांत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव सर्वात वर आहे. फुलांचा फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला होता, फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला होता, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला होता. आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला.